हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि इव्हिनिंगचा टायमिंग आहे, घरातलं सगळं काही आवरून आत्ता आपण निघालेलो आहे पुण्याला जाण्यासाठी. मी काल परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला तुषासाठी काहीतरी घ्यायचं आहे, सरप्राईज आहे ते. तर तिला आपण चिनूकडेच ठेवून जाणार होतो खरं तर. म्हटलं मग तिला छान सरप्राईज देता येईल. तर ती काय ऐकायला रेडी नव्हती. मी तिच्यासमोरच आवरलं, त्याच्यामुळे तिला कळालं की हे कुठेतरी जाणार आहेत. आणि आज दिवसभर ती झोपली नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं नको तिथेही किरकिर करेल, तिला सोबत घेतलं. त्याच्यामुळे आता सरप्राईज काय नाही, तरी पण तिला असं सांगितलं नाही की मी आपण तुझ्यासाठी चाललेलो आहे. छान गाडीमध्ये झोपली मग ती. तर तिच्यासाठी ना गाडी घ्यायची स्पेशली, म्हणजे ती मागे लागली कार्टून बघून, मला गाडी घ्या गाडी घ्या. गेल्या वर्षी आपण तिला जेव्हा सायकल घ्यायला गेलो होतो तेव्हा आपण सायकल घ्यायला नव्हतो गेलो, स्पेशली गाडी घेण्यासाठी गेलो होतो. पण तेव्हा ती त्या गाड्यांना घाबरली, मोठी गाडी ती फोर व्हीलर, छोटी स्कूटी, ते ब्लॉग आहेत आपले अपलोड झालेले, ते घाबरत होती तेव्हा. आणि ह्या वर्षी आता बोलते की नाही मला गाडीच घ्यायची. तर मी यूट्यूबला इंस्टाग्रामला रील बघितली होती फर्स्ट क्रायची, की त्यांच्याकडे ना असं ते काय ते स्विमिंग पूलचं आहे ना एक आहे काहीतरी असं वेगळंच, त्याच्या स्विमिंग पूल छोट्या बेबीजचा स्लाईड बलून्स हे सगळ्या गोष्टी ॲड होऊन ते एक छान असं मोठं काहीतरी आहे त्यांनी बनवलेलं. तर म्हटलं मग ते घेऊयात तिच्यासाठी. अजून काय काय वेगळं ट्राय करता येते का, अजून काय काय वेगळं आहे का ते सगळं बघूयात म्हटलं. आणि काय आवडलं तर मग घेऊ वेगळं काहीतरी तिच्यासाठी, आणि नाहीच काय आवडलं तर मग गाडी ठरली ती गाडीच घेऊ. तसं असं काही ठरवूनच नाही गेलेलो की गाडीच घ्यायची आहे. जर नाहीच काय वेगळं तिच्या खेळण्यासारखं भेटलं आपल्याला पूल, तर फर्स्ट क्रायला मिलांनी चौकशी केली तर पूल ते बोलले की अवेलेबल नाही, ते भेटणार नाही आहे, तरी आपण शॉप बघणार आहोत. आणि नाहीच काय आवडलं तर मग आपल्याला गाडी घ्यायची आहे. पुण्यामध्ये आलेलो आहे, छान प्रवास गाणे ऐकत मजा मस्ती करत चालू झालाय.
आता काय बाबा?
मम्मी, इथं काय करायचं आपल्याला? हा,
आहे का हे?
पण इथे काय घ्यायचं मग?
कोण म्हणलं?
इथे काय घ्यायचं मला?
बघू ना.
हा.
मला का
एक गोष्ट घ्यायची,
काय घ्यायचं मला? घ्यायचं कोणाला?
स्विमिंग टँक घ्यायचंय. तुला.
आणि गाडी?
गाडी नाही, गाडीचा यूज नाही बाबा आपल्याकडे ना, गाडीला रोड नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे गाडी कॅन्सल करून आपल्याला स्विमिंग टँक घ्यायचा आहे. खूप मोठा त्याच्या स्लाइड वगैरे असते स्विमिंग टँक मध्ये, तसला.
अरे छोटा छोटा.
छोट्या बेबीचा. हो, छोट्या बेबीचाच.
आणि
गेले तिथं मिलन, आपण वाघोलीत आलोय, पोहोचलोय. आणि इथे शॉप आहेत रोडच्या कडेने, भरपूर शॉप आहेत. म्हटले की बघत बघत जाऊ, विचारत विचारत जाऊ. आपल्याला ही मागे लागलेली की गाडी घ्यायची स्कूटी म्हणून, ते तुम्हाला सांगितलं मी सुरुवातीला. पण स्कूटी काय आपण घेणार नाही, कारण त्याचा असा यूज नाहीये एवढा की आपल्या इथे रोडही व्यवस्थित नाहीये, सगळे दगड माती हे चालवणार कुठे काय, ते सगळा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे स्विमिंग पूल येतो किड्सचा, त्याच्या स्लाइड वगैरे मोठा असतो, भरपूर प्रमाणात मोठा असतो. तर तो आपल्याला चाललंय की तो भेटला कुठे तर फर्स्ट क्रायला मी बघितला होता, त्यांना कॉल केलता पण सध्या अवेलेबल नाहीये फर्स्ट क्रायला. पण आता आपण पुढे जाऊयात.
आपण पुण्यात ते तो तिथं होतं का?
येत आहेत मिलन, बाहेर आलेत, पण आता बघू काय म्हणतायत ते दुकानवाले वगैरे.
मम्मी काय झालं मला? औ?
हो नाही झालं व्यवस्थित आता ते, त्याला हे नको करू, ओपन नको करू. ज्या दुकानांमध्ये जे काय वेगळं तिच्यासाठी दिसेल ते डिकॉतला पण जाणार आहे आपण, डिकॉतला पण बघू काय वेगळं काय भेटलं तिच्यासाठी.
असं करू का? हो, कसं करू? असं करू का?
हो एक्सरसाइजचं जरी काय ऍक्टिव्हिटीज असतील तिच्यासाठी तर ते पण काहीतरी बघू. ते आहे ना तुला
काय हे छोटे घ्यायचं मला.
काय
हे
काय
हे तिथं एक ते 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 पाहिजे. पप्पा मला असं घ्यायचं, मम्मी मला असं घ्यायचं
हे
ते ना बाबू, छोटी बेबीच आहे,
होतं. हे काय
स्टडी टेबल आहे.
स्टडी टेबल आहे.
आपलं काय?
ते बरं कळलं.
आपल्याकडे आहे की. हे घेते का?
मम्मी काय काय?
हे घ्यायचं तुला? हे जुजू.
हा
काय नाही इथं खायला असं.
नाही ना, असं तिला घ्यायला बॅग तर आहे.
बट आहे आपल्याकडे काहीच नाही तिथं, आपलं बघतो.
ऑकर घ्यायचं, ऑकर ऑकर घेते.
हा कोणता कट? हा कुठे मग हिलाच कुठे बाई का हे आहे ते
हे काय काय
गाडी बॉयची
गाडी आहे.
स्कूटी घेतली पाहिजे ना तुला. स्कूटी कसली? स्कूटीच नाही.
पिंक आपण तेव्हा घेतली होती ना तिकडं.
कुठे
तिकडे बघितली होती कुठेतरी.
गेली गाव सोडत लवकर, चला जाऊया.
चला इथे पण काहीच नाही मिळालं आपल्याला. असं खेळता येईल अशी गोष्ट आहे की नाही, काहीच नव्हतं व्यवस्थित.
मी इतकं नाही इथंच बघते मम्मी. आणि
आता नेक्स्ट शॉप
आता नेक्स्ट मग नेक्स्ट आले की तुला भेटलं तर हा.
का कधी घेतलेत?
बचपन दोन दोन
मला माहित.
हा नाही होतं म्हणले ना आधी पण ना, का नव्हतं?
इथे घेतलं होतं का?
तू छोट बेबी होती ना तेव्हा तुझे सगळे कपडे आम्ही इथनं न्यायचो बचपन मधनं, बर का?
हा. हा.
ते बघ या शॉप मधनं न्यायचो. <laughs> काय का आलं तुला? काय का आलं? <laughs> ते बॉलच काय मिलन?
ते रस्त्याचं पण त्याच्यात बॉल.
स्कूटी काढा बरं बाहेर त्यांना म्हणा.
तिकडे जा बरोबर.
आपल्याला आपण जे ठरवलंय ते मिळेल असं नाही वाटत मला मिलन, है ना?
इथे भेटणार तर तुम्हाला म्हणला होता.
मग मी ना मुंबईला गेल्यावर ट्राय करेल, भेटतंय का ते.
बघ रे बाब्या, बसून बघ ना.
बसून बघा आता घ्यायचंय तर.
काढ बरं. थांब थांब एक मिनिट आहे इकडे थांब.
कुठे?
हॅलो,
अरे यार फिरून आलो आपण किती.
काय
बसून बघा तृषा,
झालं का? जा मग तुम्ही. हा मी करतो ना त्याला, त्याचं किती बरोबर फोन. कितना हुआ, कितना हुआ है?
मिलन बघा हो. तिथे चला पुढे जाऊन येऊ आपण समोर. घ्यायचंय ना, घ्यायचंय ना, घेण्यासाठी चाललोय ना आपण. चला मिलन. अरे घ्यायचं आपल्याला, आपण घेण्यासाठी चाललोय ना तुझ्यासाठी. मग इथे बचपन मध्ये गाडी बघितली, एक पिंक कलरची स्कूटी आवडली आहे. म्हटलं अजून 2-3 शॉप आहेत पुढे, तर तिथे पण एकदा चक्कर टाकून येऊ, अजून काय वेगवेगळ्या व्हरायटीज भेटतात का बघू. आपण एक पूल शोधत होतो, मी सांगितलं मगाशी, तो काही इथे अवेलेबल कुठेच होणार नाहीये. मुंबईला मामीकडे गेलो की त्याच्यानंतर मग बघूयात, तिकडे मी चौकशी करेल, शोधल, किंवा तोपर्यंत मामीला साहिलला सांगेल की भेटते की तसली काय वस्तू तशी सांग म्हणून.
ये उसको ठीक से बता
पुढे जाऊन बघूयात अजून एक दोन शॉप नाही इकडं मिळेल आहे की नाही.
तेरे को 2500 नहीं देना.
ए व्यवस्थित दे ना.
Thank you.
<laughs> तसं मजूर गेला. Thank you. <laughs> आलो आलो आलो. त्या दिवशी इथं आलतो का निलेश मामाना आपण खाली DIY ला? इथंच गाडी लावली होती आम्ही पण, आणि हिने त्या गाडीच्या पुढे सू केली होती. उतर. बेबी हगचं इथं शॉप, त्याच्यात बघू आता. फर्स्ट क्रायला तर आपण चेक केलंय. ऑफर्स चालू आहेत का काय? सेट आहे तिथं. नाहीये ना, सगळे छोटे आहेत ना. आपण बेबी हगचं ड्रायपर वापरलो होतं हिला, आहे ना? लिटिले.
मोठ्या दादाच्या पोराकडे असते.
हा बेबी हगचंच आहे ना ते, त्यांनी नेलं होतं. बघू मग काय इथे पण आपल्याला काहीच भेटलं नाहीये जे हवं आहे ते. आता डिकॉटला बघू. ओपन करा ना.
चला बसा.
आले तुफान किती
नाही डिकॉत नाही पण भेटलं तर मग गाडी फिक्स करू.
जिद्द ना सोडली.
<laughs> हे गाणं सूट होतंय का आज आपल्याला? पार्किंग करू.
इथलं पाहिजे.
तो पिंक बॉल इथनच नेला होता तिला आपण.
बघितलं किती ते बेबी बघ, सगळे स्केटिंग करते ते छान छान. आणि तुला येतं का काय?
क्लासेस आहे का इथं?
हो का?
येत तिला पण, गप्प बसा.
इकडे असं बघ, इथं स्केटिंग करतात बघ सगळे.
स्कूलमध्ये करते ती स्केट.
अरे चला आता.
क्लासेस आहेत मिलन, है ना? बघ छोटे छोटेच आहेत तृषा. हात पकडा. कुठं काय दिसतंय का? डंबेल तुम्हाला घ्यायचंय का? ग्लव्स वगैरे? एक बॉटल.
मम्मी काय घ्यायचं सांग ना.
अरे पप्पांच्या जिमचं सामान घेऊयात ना तृषा. आणि तुझं स्पोर्टचं बघू काय आहे का. एक एक करू, थांब.
इथं.
हो. <laughs> कंबर हलवायची असते, कंबर. सापडले. हा, DIY मध्ये भेटेल का ते?
DIY मध्ये मला नाही माहिती.
DIY मध्ये ते सगळं नाहीये.
घ्यायचं का?
पण तिला ते येतंय का मिलन? तिला येईल ते, तिला जास्त मोठं होतंय.
होतं ना तुला नाही? छोटे मध्ये नाही का?
अरे वा, जमतंय जमतंय का?
छोटे मध्ये आहे का? छोटे मध्ये बघ.
जमल्यावरती जमल.
नाही, तिथं मोठं मोठं.
याच्यापेक्षा मोठं आहे.
हा,
हा, व्हेरी गुड.
हा, जमतंय जमतंय, घेऊन टाकू.
जमतंय जमतंय.
घेऊ घेऊ.
घ्यायचं घ्यायचं.
बारीक नाही,
ओके डन. काय म्हणलं?
ते बारीक नाही का?
छोट नसेल मला वाटतंय मिलन. हीच लास्ट साईज होती, फर्स्ट साईज आहे. एक्सरसाइज करायला लागतंय. कुठे आहे? हा इथे. छोटी साईज तीच आहे, तीच आहे ना छोटी साईज? घरी घरी गेल्यावर ट्राय ट्राय करत राहायचं. आता येईल, जमल प्रॅक्टिस केली तर. तृषा थांब. <laughs>
माझी.
अरे घरी गेल्यावरती करू ना. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. <laughs> तुला चांगलं जमतंय. पकडा मी.
एरोप्लेन आलं बाबा, बघ बघ, एरोप्लेन आलं बघ.
जांभळी येते नुसती. स्वामी तुम्हाला पण आली ना माझ्यासोबत.
हो ना.
आता तुला नाही. चल चल शॉप बघ, बडबड नको करू. आतापर्यंत आपण भरपूर शॉप बघितलेले आहेत आणि काही असं आपल्याला तिच्यासाठी काय उपयोगी येईल असं काही भेटलेलंच नाही आहे. मग फायनल आता डोक्यात गाडीच ठेवली आहे. तिथे एका शॉपमध्ये बघितली आपण मागे गाडी की तिथनंच गाडी न्यायची, कारण आता विलाज नाही दुसरं काही नाहीच आपल्याला जे हवं होतं ते. मुंबईला मामीकडे गेल्यावरती ते मी पूलचं बघेल बरं का, पण तेव्हा काय उन्हाळा संपून जाईन, पावसाळा चालू होईल. मेमध्ये जायचं आहे आपल्याला तिकडे, असं चाललेलं आहे. बघू आता अजून तृषाच्या हॉलिडेजवरती डिपेंड आहे. तर आता स्टार बाजारला आधी म्हटलं थोडंफार सामान घ्यायचं आहे घरचं, व्हेजिटेबल्स वगैरे पण घ्यायचे आहेत जरा सॅलडचे, तर ते घेऊ म्हटलं आधी, त्याच्यामुळे स्टार बाजारला आलो आहे आपण.
मम्मी इथं नाही नाही बोकोली कुठे बोकोली पेर पाहिजे ना, बोकोली पाहिजे.
काय ब्रोकली बघ बघ आहे आहे
दे दे मग
ताजे आहे का ब्रोकली?
दे मग बोकोली मला.
हे पण चालतं सॅलड बघा पूर्ण.
मम्मी मी खाऊ? मम्मी मी
थांब ना, ते ओपन नको करू.
बनवायचं खायचं काय?
त्याच्यात बनवायचं ते घरी बघ, त्याच्यात दिलेलं आहे सगळं ऍड करून ते डायरेक्ट बनवायचं.
इथं टाकू
थांब थांब नको बघू ना. हे बघा स्प्राउट,
नक्की.
हे घ्या ताजे चांगले.
हे नको ना.
काय तुम्ही खाणार असाल सलाड मध्ये तर घ्या,
बनवायला तू चांगलं बनवलं पाहिजे.
मी बनवेल चांगलं. दही
मी आहे ना.
बाबांकडून घेता येईल तसं.
पप्पा पकडून.
मिलन फ्रेश क्रीम बघतोय ना इथं.
काय ना काय
हे घे
हा.
बॅग घेऊन ये शेवटी, याच्यात कलेक्ट करा सगळं.
2 महीने ना हमारे बच्चे हैं.
बॅग द्या मॅम, त्याच्यात ठेवा, नंतर आपण बॅग मध्ये टाकू तिथे गेल्यावर. कसा आहे डब?
नको नको थोडा.
पप्पा कुठे आहेत बघ बरं, किती जड ओझ आहे पप्पांकडं. बघ बरं किती हात दुखत असेल पप्पांचा.
तुझ्या पण
स्टार बाजारला थोडी शॉपिंग केली, किरकोळ काय डाएट्सच्या वस्तू, चटण्या, सॉसेस, व्हेजिटेबल्स, ब्रोकली वगैरे.
आणि इथं पण जेवढे मम्मी आता कुठं जायचं?
गाडी घ्यायला.
गाडी गेली मला.
आणि आता फायनली गाडी बघितलेली तिथे एका ठिकाणी, ती गाडी घ्यायची आणि मग घरी जायचं.
पप्पा आता गाडी घ्यायला जायचं.
थोडंफार काहीतरी खाऊ कुठेतरी मध्ये.
मम्मी आता गाडी घ्यायला जायचं.
हो, मी ग्लास नीट ठेवा फक्त, ग्लास नीट ठेवा फक्त सीट वरती.
पप्पा आता गाडी घ्यायला जायचं. पप्पा आता गाडी घ्यायला जायचं. हा युपी युपी युपी.
कसं दाखव कसा डान्स करतो ते.
ह्या कसं असं करतो?
मागे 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 लागेल ते.
सांग मला गाडी मग.
तशी स्कूटी.
अरे
अरे देवा, रात्र झाली खूप. मग अशी शॉप बघून गेलतो आपण इथे, आता पुन्हा आलेलो आहे. म्हटलं पुढे काय वेगळं बघ भेटतंय का बघण्यासाठी गेलतो. आता इथे बघूयात गाडी कशी आहे का, जोडलेली नाही का इकडे.
काय किंमत आहे?
हो
7,500.
किती?
मला पण ते प्यायला, मला पण ते प्यायला. हे मग ही सायकल घेतली असते ना, कशाला गाडी घ्यायची?
आ व्यवस्थित बघा, हँडल ते दाब जास्त देईल तर पुढे जाईल पटकन. काय सोडायचा? ब्रेक पण आहे का त्याला? पायात ब्रेक पण आहे का? हा हा हा,
पुढं माग आहे म्युझिक, हॉर्न आणि ब्रेक आहे. म्हणजे इथून दाबलं, इथून दाबलं तरी पळणार नाही गाडी, जागेवर थांबणार गाडी.
ते बघ काय करतात बघ आता.
हो थांबा.
<laughs> आणि काय करणार आता तू? ओपन करणार? <laughs> तिला कसं होतंय?
काढ. एक एक
राहू दे राहू दे, उभी राहा उभी राहा तिथे छान.
सोड सोड खाली सोड.
इकडे बघ.
थांबा, तू हँडल सरळ कर फक्त, हँडल सरळ कर, कळून जाईल त्याला. 3-3.5 लाखांना परत ग्रीन लाईट आहे, कळून लागेल.
3 लाखापर्यंत बस.
चार्जर. चलो आता. आता खुश का? हॅपी का आता? <laughs> चला, फायनली आपल्याला छान गाडी भेटली आहे. तृषाचं म्हणजे इच्छा पूर्ण झाली. दुसरं बघत होतो आपण तिच्यासाठी की पैसे वेस्ट नको जायला, कारण ठीक आहे, पण आहे तिची इच्छा, खेळू शकते. तृषा, रोड आहे, रोड आहे, हा इकडे इकडे. आता गाडी घेतली आहे मस्तपैकी. कसं तरी काहीतरी आपण आता खाऊ आणि घरी जाऊ. तर आजच्यासाठी एवढंच. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूयात आपण. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. तृषा, बाय बाय कर.
बाय.